आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. विकासाच्या जोरावर येत्या काळात आमदार गोपीचंद पडळकर मंत्री होतील, प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील. दिलेला शब्द पाळणारा आमदार म्हणजे गोपीचंद पडळकर. माजी नगरसेवक राजू यादव यांच्या पाठपुराव्याला यश, प्रभागातील नागरिक समाधानी. आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेच्या वेळी जत शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांना दिलेला शब्द अखेर खरा करून दाखवला आहे. आमदार पडळकर यांच्या माध्यमातून जत शहरामधील प्रभाग क्रमांक 5 मध्ये किस्मत चौक ते चिनगी बाबा मंदिरापर्यंतच्या रस्त्यासाठी 30 लाखाचा निधी दिला होता. किस्मत चौक ते चिनगी बाबा मंदिरपर्यंतचा रस्ता पूर्ण झाला आहे. सन 1988 रोजी हा रस्ता केला होता. त्यानंतर तब्बल 36 वर्षानंतर परत हा रस्ता झाला आहे. प्रभागातील माजी नगरसेवक राजू यादव यांनी या रस्त्याच्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला. आज रोजी तो रस्ता पूर्णतः गेलेला असून प्रभागातील नागरिक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कामावर खुश असून दिलेला शब्द पाळणारा आमदार म्हणून त्यांची ओळख जत शहरामध्ये होत आहे. यावेळी प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, मोहन माने पाटील, कैलास गायकवाड, स्वामी काका, बबलू मुंडेचा, महांतेश डोनर, एकुंडे मामा, सचिन माने, दत्तू सोनार, रवी मोगली उपस्थित होते.
पडळकर यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 5 साठी 30 लाख रुपयेचा निधी पडळकर साहेबांनी दिलेला आहे आणि काम एकदम उत्कृष्ट दर्जाचं चालू आहे. त्यामुळे लोकांच्यातून समाधान व्यक्त होय आणि इथून पुढच्या काळात गटर असतील, रस्ते असतील, त्याच्यानंतर बगीचा असेल, पाणी असेल, यासाठी प्रयत्न करू. शेठने आम्हाला शब्द दिलेला आहे आणि शेठने दिलेला शब्द आता पूर्ण करत आहेत शेठ, त्यामुळं जनता ही शेठवर खूप खुश आहे.
मी मोहन माने पाटील, या 5 वार्ड क्रमांक 5 प्रभागमध्ये या ठिकाणी आम्ही राहतो, वाचतोय आहे आणि या प्रभागमध्ये काम करत असताना नगरसेवक सन्माननीय राजू यादव साहेब असतील, राजू यादवांना आम्ही सातत्यानं नगरसेवक पाठपुरावा करत आलो आणि हा रस्ता आज चांगल्या प्रकारचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे आणि यापुढच्या काळामध्ये की राजू यादव साहेबांनी चांगल्या प्रकारचं काम वार्ड क्रमांक 5मध्ये करावं त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी निश्चित आहोत आणि हा रस्ता चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि आमदार साहेब पडळकर साहेब असतील आणि सर्व नेते मंडळी असतील यांच्या सहकार्याने हा रस्ता या ठिकाणी चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि जत शहरातील चिनगी बाबा ते किस्मत चौक, छत्रपती संभाजीराजे चौक यापर्यंत हा रस्ता अत्यंत चांगल्या प्रकारे झालेला आहे.
1988ला झालेला हा रस्ता आज पुन्हा चांगल्या प्रमाणे हा दुरुस्त करून या ठिकाणी सर्व नागरिकांच्या नळाचे प्रश्न असतील, गटरीचा प्रश्न असेल, तो सर्व मिटवून राजू यादवांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मी राजू यांना विनंती करतो की भावी या ठिकाणी आपणच वाटचाल करून ज्या समस्या असतील त्या सोडाव्यात आणि यासाठी आपण देखील आम्ही सगळे पाठपुरावा नेहमी सातत्याने करत आहोत. आणि त्यांच्या सर्व वार्ड क्रमांक 5 मधील कैलास गायकवाड असतील, या भागातील सर्व मानेपटील सर असतील, ही सर्व राजू यादवांच्या पाठीशी निश्चित आम्ही हा परिवार उभा राहिलेला आहे आणि या पुढच्या देखील काम आपण करावं हीच या निमित्त शुभेच्छा. आम्ही सर्व वार्ड क्रमांक 5चे नागरिक या भागातले सर्व त्यांच्या कामावर समाधानी आहोत.
जतचे नूतन आमदार माननीय गोपीचंद पडळकर एक तरुण तडफदार नेतृत्व जत तालुक्याला लाभलेलं आहे. त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी मोठ्या प्रमाणात लोकांच्यामध्ये एक वातावरण, उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणून जत तालुक्याचा विकास करेन अशा प्रकारचा एक विश्वास त्यांनी लोकांच्यामध्ये निर्माण केला आणि मोठ्या संख्येनं मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले. त्यांना साथ देणारे जतचे नगरसेवक राजू यादव याच्यासारखे नेते मंडळी त्यांना लाभले. त्याच्यामुळंच मोठ्या प्रमाणात त्यांचा एक विजय जत तालुक्यामध्ये निर्माण झाला. खासनीस आता जो रस्ता सुरू होत आहे, जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्तेही सुरू झालेले आहेत, विकासाचा निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून विकास हीच एक संकल्पना याच्या मोठ्या प्रमाणात गोपीचंद पडळकरांच्या पाठीमागं एकमेव उद्देश असा आहे की विकास, आणि विकास झाला तर येणाऱ्या पुढच्याही 5 वर्षामध्ये निश्चितपणे ते आमदार होतील, केवळ आमदारच नाही मंत्री होतील, अशा प्रकारची जत तालुक्यातील लोकांची मोठ्या प्रमाणात अपेक्षा, इच्छा आहे. या अनेक अनेक धन्यवाद.